आजची recipe अगदी साधी सोपी, सगळ्यांनाच जमणारी, तरीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, कारण यामध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे हा पदार्थ बनवल्यानंतर तो शरीराला बाधणार नाही. आणि तसंच जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा नसेल तर वरतीच ठेवायचा असेल तर तुम्ही तो कशा पद्धतीने ठेवू शकता, त्यासाठी काय करायचं ते सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी इथे बघा 1 किलो इतकी आंबे घेतलेत. आंबे सुरुवातीलाच 1 तास पूर्वीच मी गार पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. भरपूर पाणी घालून आंबे त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची. असं केल्यामुळे काय होतं, आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते. गार पाण्यामध्ये ते भिजवून ठेवल्यामुळे त्याची उष्णता ही कमी होते आणि ते शरीराला बाधत नाहीत. आता मी इथे सर्व आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचं वरचं साल इथे काढून घेते. तुम्ही इथे कुठलेही आंबे वापरू शकतात. मी इथे दशेरी आंबे घेतलेत. सर्व आंब्यांची सालं इथे काढून झाली. आता मिक्सरचा वापर न करता आज आपण हा आमरस बनवतोय. त्यासाठी मी इथे हे पुरणचं चाळण घेतलंय. आता ह्या पुरणाच्या चाळणवर आपल्याला आमरस बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आंबे आपल्याला आपण पुरण चाळतो त्या पद्धतीने अगदी सहजपणे आणि हलक्या हाताने होतोय, खूप जास्त त्याला जोर द्यावा लागत नाही. आंबे जर व्यवस्थित चांगली पिकलेली असतील ना तर अगदी झटपट हा रस तयार होतो. आपण मिक्सरमध्ये आमरस बनवतो पण त्याची चव पाहिजे तशी लागत नाही, म्हणून आंब्याची चव ही तशीच्या तशी टिकून राहावी त्यासाठी अशा पद्धतीने अगदी झटपट असा हा आमरस बनवून तयार होतो. शिवाय दाटसरसुद्धा होतो आणि चवीलाही तितकाच उत्तम लागतो. हे बघा किती छान दाटसर असा हा रस इथे निघतोय आणि खूप जास्त वेळ लागत नाही. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्येच माझा एवढा रस करून झाला होता. आता सर्व आंबे मी इथे अशा पद्धतीने करून घेतले. यासोबतच मी आमरस पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तसेच आमरस पुरीचा स्वयंपाक याचीसुद्धा recipe अपलोड केले आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये मिळून जातील. आता मी चाळणला लागलेला सर्व आमरस इथे काढून घेतला आणि एकदा चमच्याने हलवून घेते. आता यामध्ये 2 मोठे चमचे मी इथे साखर घालते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी किंवा जास्त करू शकतात. आणि पाव चमचा यामध्ये काळी मिरी पावडर घालायची. काळी मिरी पावडर घातल्यामुळे आमरस हा पचायला हलका जातो, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात जे की शरीराला हानिकारक घटकापासून वाचवतात. आणि आंबा उष्ण असल्यामुळे त्यामुळे थोडीशी काळी मिरी पावडर घातली की तो शरीराला बाधतसुद्धा नाही. बघू शकता मस्तच असा सुमधुर आपला आमरस बनवून तयार झालाय. आता एका डब्यामध्ये मी हा ओतून घेते. जर तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही 2 ते 3 मोठे बर्फाचे खडे टाकू शकतात. मी यामध्ये काहीही घातलेलं नाही. आता डब्याचं झाकण लावून मी आमरस फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जर समजा तुम्हाला आमरस फ्रीजमध्ये ठेवायचा नसेल तर काय करायचं, अशा आंब्याची जी कोय असते ना ती घ्यायची आणि ती आमरसामध्ये आपल्याला इथे टाकून ठेवायची. पूर्णपणे बुडेल अशा पद्धतीने आतमध्ये ती टाकायची आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा फ्रीज नव्हते तेव्हा अशाच पद्धतीने आमरस बनवून त्यामध्ये कोय टाकून ठेवायचे, म्हणजे आज आमरस हा जरासुद्धा काळा पडत नाही, तसाच राहतो.
व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.